Hello guys, welcome to my channel. तर हा माझा फर्स्ट vlog आहे. आज माझं शिवजयंतीसाठी शूट करायचं आहे आणि मला रील्स बनवायचे, फोटोज काढायचे आणि माझं इंस्टाग्रामवर पण अकाउंट आहे. मी नवीन अकाउंट बनवलं आहे सध्या, तर तुम्ही त्याच्यावर मला फॉलो करा. सो आम्हाला शिवजयंतीसाठी शूट करायला जायचं होतं. यूट्यूबला पण व्हिडिओ टाकेलच. आम्हाला जायचं होतं दहा वाजता, पण आम्हाला खूप लेट झाला. आता वाजले नाईन थर्टी. आता मी रेडी पण नाही झाली, मला अजून रेडी व्हायचं आहे. तर रेडी होऊयात, लेट्स. तर गाईज, माझा मेकअप ऑलमोस्ट झाला आहे आणि नंतर आता मला नऊवारी वगैरे घालायची आहे आणि ज्वेलरी वगैरे. हा मेकअप मी स्वतः केला. गाईज, मी रेडी झाली आहे आणि आता मी चाललो आहे.
ही आहे माझी बहीण.
गेल्यावर दाखवेल तुम्हाला the spot.
आता आम्ही गाडीमध्ये, तर दीदीचं शूट करायला आम्ही चाललो क्रांती चौकमध्ये. तर ती ती यूट्यूबवर तिचं भेजणार आहे गाणं, म्हणजे डान्स. ती खूप भारी दिसणार आहे. तुम्ही तुम्ही तिला पाहू शकता यूट्यूबवर. तिने स्वतः मेकअप केलेला आहे तो. तर क्रांती चौकमध्ये आम्ही तिचं शूट करायला चाललो. भारी दिसते ती, भारी दिसते ती. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.
आम्ही आता आलो आहे क्रांती चौकात. तर तुम्ही बघू शकता हा पुतळा आणि इथे सगळं हिस्ट्री आहे आणि त्या साईडला पण आहे. तर तुम्ही इथे व्हिजिट करून सगळं बघू शकता, खूप छान आहे. आणि आता थोडेसे फोटोज वगैरे काढून आम्ही शूट पण करणार. शूट चालू आहे आणि दोन तीन क्लिप्स पण आम्ही घेतल्या आणि अजून बाकी. माझे सगळे व्हिडिओज आता झालेत आणि हे सगळे व्हिडिओज आणि फोटोज या दादांनी केले.
नमस्कार सर्वांना. बाई खूप मेहनत करते, डान्स वगैरे छान करते, तर बाईला असाच सपोर्ट राहू द्या. अजून सबस्क्राईब करा, माझी एवढी सगळ्यांना नम्र विनंती.
हा व्हिडिओ मी इथेच एंड करत आहे आणि प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि खूप सारे कमेंट्स करा, भरून भरून प्रेम द्या आणि सपोर्ट करा. Bye bye.